त्रिवार असावा मानाचा मुजरा, ज्यांनी घडविला रयतेचा राजा. त्रिवार असावा मानाचा मुजरा, ज्यांनी घडविला रयतेचा राजा. रचली स्वराज्याची गाथा, धन्य त्या स्वराज्यजननी जिजामाता, धन्य त्या स्वराज्यजननी जिजामाता. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्यजननी जिजामाता, धन्य त्या स्वराज्यजननी जिजामाता, जिजामाता. महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू. महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू. अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू. अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, त्यांच्या उदरी जन्म आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता. पेच प्रसंग आला तरी जिजाऊ डगमगल्या नाहीत. पेच प्रसंग आला तरी जिजाऊ डगमगल्या नाहीत. संकटांचा सामना केला, नुसती चिंता केली नाही. संकटांचा सामना केला, नुसती चिंता केली नाही. जाधवांची कन्या भोसलेंची सून. जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. शिवबांची माता भाग्य कोणते अजून. अशी करारी नजर सदा, गनिमा भेदुनी पहारी आरपार. अशी करारी नजर सदा, गनिमा भेदून पाही आरपार. जिजाऊ तुमच्यामुळे झाले स्वराज्याचे स्वप्न साकार, स्वराज्याचे स्वप्न साकार.
योद्ध्यांच्या गोष्टी सांगून त्यांनी शिवबांना व शंभूंना दिले शिक्षण. योद्ध्यांच्या गोष्टी सांगून त्यांनी शिवबांना व शंभूंना दिले शिक्षण. म्हणून तर शिवबांनी घडविले स्वराज्य व शंभूंनी केले स्वराज्याचे मरेपर्यंत रक्षण. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिला दिशा दावली. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली. स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म. सर्व धर्म समभाव हेच तिचे कर्म. सर्व धर्म समभाव हेच तिचे कर्म, हेच तिचे कर्म. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे जिजामातेस, आहे आज त्यांची जयंती. नमन माझे जिजामातेस, आहे आज त्यांची जयंती. धर्माचे रक्षण करून गोरगरिबांचे शिवराय बनले मायेची सावली. धर्माचे रक्षण करून गोरगरिबांचे शिवराय बनले मायेची सावली. अशा या शूरवीर वाघाची तूच शोभली माऊली. तुम्ही धाडसाचे धडे दिले शिवबाला. तुम्ही धाडसाचे धडे दिले शिवबाला, म्हणून पराक्रमी राजे भेटले आम्हाला. थोर अभिवादन तुम्हाला, तुमचे विचार सदैव राहतील सोबतीला. वाघाची आई बनायला काळीज वाघाचेच असावे लागते. वाघाची आई बनायला काळीजही वाघाचेच असावे लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान आमची सदैव झुकते, मान आमची सदैव झुकते. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशी आदर्श माता होती.
राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार. लावणी शब्दांची धार केली शिवबा तयार. लावणी शब्दांची धार केली शिवबा तयार. संपूर्ण महाराष्ट्राने गाथा तुमची गायली. संपूर्ण महाराष्ट्राने गाथा तुमची गायली, कारण आई तू मुघलांपुढे कणखरपणे उभी राहिली. कारण आई तू मुघलांपुढे कणखरपणे उभी राहिली. थोर त्या जिजाऊ माता ज्यांची अपरंपार गाथा. थोर त्या जिजाऊ माता ज्यांची अपरंपार गाथा, दिली शिवबास तलवार, होण्या स्वराज्यावर स्वार. दिली शिवबास तलवार, होण्या स्वराज्यावर स्वार. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.